नमस्कार, Savita's kitchen marathi मध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. या पद्धतीने जर तुम्ही सोयावडीची भाजी करताल तर नॉनव्हेजसुद्धा तुम्ही विसरून जाताल. अतिशय चविष्ट आणि खमंग पद्धतीची ही भाजी आहे. चला तर मग साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. प्रत्येक वेळेस तेच ते भाज्या नको असतात, काहीतरी चमचमीत खायचं असते, तर त्यावेळेस बनवा या पद्धतीची सोयावडीची भाजी. तर या इथे मी घेतलेलं आहे 50 ग्राम इतकं सोयावडी किंवा सोयाबीन. तर वजनी 50 ग्राम आहे, कप न मोजल्यास 1 कप इतकं आहे. तर आता हे सोयावडी साधारण 1-1.5 ग्लास गरम पाणी करून त्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. झाकण लावून एक साधारण 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत यासाठी छान असं वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी घेतलेलं आहे 2 चमचे इतकं तीळ आणि 2 हिरव्या वेलच्या, 4 लवंगा आणि एक 10 ते 12 काळे मिरी आणि 1 चमचाभर जिरे आणि 4 चमचे इतकं फुटाण्याची डाळ घेतलेली आहे एक आणि तसेच सुकं खोबरं यामध्ये साधारण पाव कप इतकं बारीक कट करून घेतलेलं टाकून घेतलेलं आहे. मध्ये साधारण एक 2 ते 3 चमचे तेल टाकून हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये इथे मी साधारण एक 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि तसेच एक 2 मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे कांदा जे आहे यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा परतवते वेळेस गॅसचा फ्लेम मोठा ठेवला तरीही चालतो. तर या ठिकाणी कांद्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे. तर यामध्ये टाकूया 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचं आलं बारीक कट करून घेतलेलं, 5 ते 6 काजू आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि बाकीचे जिन्नस छान नरम होण्यासाठी इथे मी साधारण एक पाव चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून साधारण 5 मिनिटं याला वाफ काढून घेऊया, जेणेकरून टोमॅटो छान असा नरम होईल. मधात 1 ते 2 वेळेस आपल्याला झाकण काढून चेक करायचं आहे, जेणेकरून हे करपणार नाही. तर इथे आपल्याला वाफून घेते वेळेस गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. तर या ठिकाणी साधारण एक 5 मिनिटानंतर टोमॅटो जे आहे छान असं नरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने नरम झाल्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे. आता हे सगळे जिन्नस थंड करायला बाजूला ठेवूया. थंड झालेले सगळे वाटणाचे पदार्थ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एक पाव कप कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेला आहे. पाणी न टाकता आपल्याला जेवढं जमेल तेवढं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने वाटण तयार करून घेतल्यानंतर आता भाजीला फोडणी देऊया. तर कढईमध्ये इथे मी 4 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान फुलू द्यायचं आहे आणि सोबतच 2 तमालपत्र तोडून यामध्ये टाकलेलं आहे. एक चक्री फूल आणि एक मोठी वेलची यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता आपली जे फोडणी आहे छान गरम आहे, यामध्ये टाकत आहे एक 1.5 चमचा इतकं बॅडगी मिरची पावडर, म्हणजे भाजीला छान रंग येतो.
तर इथे मी गॅस बंद केलेला आहे, जेणेकरून आपलं जे मिरची पावडर आहे करपणार नाही. त्याचबरोबर तिखटासाठी इथे मी एक चमचाभर आपलं रेग्युलरची मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे मिरची पावडर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस चालू केलेला आहे. तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यासोबत एक अर्धा चमचा हळद यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून साधारण एक अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे सगळे मसाले वाटण व्यवस्थित मिक्स होतात. तोपर्यंत आपण जे भिजवून ठेवलेली सोयावडी होती त्यामधलं एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सोयावडी छान फुलल्या गेलेला आहे. यामधलं एक्स्ट्राचं पाणी या पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी अर्ध्या मिनिटानंतर तुम्ही बघू शकता वाटणाला तेल साईडला सुटलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे सोयावडी. सोयावडी टाकल्यानंतर साधारण एक चमचाभर कसुरी मेथी हातावर चुरून यामध्ये टाकायचं आहे आणि सोबतच चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे सगळं छान असं वाफून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यामुळे आपलं वाटण जे आहे करपणार नाही आणि सगळे फ्लेवर मस्त सोयावडीमध्ये उतरतील. आता या भाजीची टेस्ट आणखीन मस्त येण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा लोणी टाकून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. लोणी टाकून वाफून घेतल्यामुळे भाजीला छान अशी चव येते. एखाद मिनटं वाफून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तर साईडला छान असं तेल सुटलेलं आहे. लोणीचं मस्त फ्लेवर या भाजीला उतरलेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे साधारण एक अर्धा चमचा गरम मसाला आणि सोबतच मी इथे एक 1.5 ग्लास इतकं कोमट गरम पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ते यामध्ये टाकून घेऊन सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमी करून 5 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी 5 मिनिटानंतर आपली जी भाजी आहे छान असं शिजल्या गेलेलं आहे. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही जर भाजी करताल तर सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.